सद्य परिस्थिती पाहता सगळं राज्यकारभार जो आहे त्याच्यात बऱ्याचशा उलथापालथ चालू आहे. कोणाचंही इतिहासाकडे लक्ष नाही. इतिहासावर भली भली मोठी स्टेटमेंट केली जातात, ते बरोबर वाटत नाही. जे स्टेटमेंट करतात त्यांनी आत्मपरीक्षण करावं की आपण हे बोलतोय हे बरोबर आहे. आपण थोर व्यक्तींची नावं घेऊन काही बोलतो. ज्यांनी स्वराज्य घडवलं, ज्यांनी स्वराज्यासाठी रक्त सांडलं, त्या लोकांच्या नावाचा सुद्धा वापर केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीचे सगळे घेऊन राज्यकारभार केला. त्या राज्यकारभार करताना त्यांनी स्वराज्यासाठी स्वतःचं रक्त सांडलं. त्यांचा आदर्श घेऊन त्यांनी वागावं. तसेच छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई यांचं स्फूर्तीस्थळ मौजे शृंगारपूर, जे त्यांचं माहेर, येथे व्हावं यासाठी मी गेली 2-3 वर्ष शासनाचा पाठपुरावा घेतो. शासनानं सर्व प्रकारच्या परवानग्या दिलेल्या आहेत, परंतु शासनाची जी उदासीनता आहे ती उदासीनता फार मोठ्या प्रमाणात दिसत आहे. शासनाला एकच सांगणं आहे, सदरची जी जागा आहे ती ग्रामपंचायत शृंगारपूरने दिलेली आहे. सदरच्या जागेवर महाराणी येसुबाई छत्रपती संभाजी महाराजांना साजेसं स्फूर्तीस्थळ करावं. त्यांनी कुठल्याही फंडातून त्याच्यावर पैसे टाकावे, कितीही टाकावे, पण तिथं स्फूर्तीस्थळ होणं ही काळाची गरज आहे. येसुबाईंची स्फूर्ती जनतेसमोर आली नाही, त्यांचा जो सगळा इतिहास आहे, तो आदर्श आहे, तो जर पिढीला कळाला नाही तर त्याचा काय फार उपयोग होणार नाही. जनतेला कळावं, युवक युवतींना कळावं ह्या हेतूने स्फूर्तीस्थळ व्हावे एवढी एकच भावना ठेवतो आणि त्यासाठी मी आज रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यासमोर शृंगारपूरचे सरपंच आणि आम्ही उपोषणाला बसलो आहोत. जोपर्यंत शासन याच्यावर ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडत नाही. शासनाने स्मृतीस्थळ करून द्यावं एवढी एकच भावना बाळगतो.
नक्कीच आज या ठिकाणी एक दुःख नक्की वाटतंय की स्वराज्याच्या कुलमुखत्यार महाराणी येसुबाई यांचं जन्मस्थळ आहे, जन्मगाव आहे मौजे शृंगारपूर आणि त्यांच्या गावात त्यांचं या ठिकाणी स्फूर्तीस्थळ व्हावं ही इच्छा संपूर्ण शृंगारपूरवासीय तथा आजूबाजूचे जे गाव आहेत त्यांचं आहे. तसेच या गावचे मूळचे तथा सध्या साताऱ्यात असणारे साताऱ्याचे माजी उपनगराध्यक्ष सुहास राजे शिर्के आणि त्यांचे संपूर्ण परिवार यांची प्रबळ इच्छा आहे की या महाराणी येसुबाईंच्या या ठिकाणी माहेरगावी त्यांचं स्फूर्तीस्थळ झालं पाहिजे. आणि याचा पाठपुरावा जवळजवळ 3 ते 3.5 वर्ष ते साताऱ्यातून आपल्या मूळ गावी शृंगारपूर आणि तसेच राज्य सरकार तसेच प्रशासन यांच्या रत्नागिरी असू देत, जे जे डिपार्टमेंट आहे त्या संपूर्ण डिपार्टमेंट प्रत्यक्ष जाऊन त्यांची पूर्ण कागदोपत्री कारवाई करण्याचं काम या ठिकाणी ते करत आहेत. आणि या संपूर्ण कामाला, या संपूर्ण कारवाईला दिरंगाई होत आहे म्हणून या ठिकाणी जिल्हाधिकारी रत्नागिरी या ठिकाणी या महाराणी येसुबाई यांचं स्फूर्ती स्थळासाठी सन्माननीय सुहास राजे शिर्के साहेब तसेच सरपंच मी विनोद भिकाजी पवार आम्ही या ठिकाणी उपोषणास सुरुवात केलेली आहे आणि या उपोषणाचा आज पहिला दिवस आहे. चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद काही काळातच या ठिकाणी संपूर्ण रत्नागिरी शहरामध्ये आज या ठिकाणी या चांगल्या कार्यासाठी बसलेल्या उपोषणाची बातमी या ठिकाणी पसरलेली आहे आणि संपूर्ण नागरिकांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे, आता आनंद वाटतोय.